Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. यावर्षी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आपल्या सर्वांच्याच घरी आपले सर्वांचे लाडके गणपती बाप्पा यांचं आगमन होणार आहे. या दिवशी गणेशाची पार्थिव मूर्ती आणून त्याची स्थापना करायची असते आणि त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून एका विशिष्ट पद्धतीने प्राण आणायचे असतात. या सर्व पूजाविधीसाठी सर्वांनाच गुरुजी उपलब्ध होतील असं नाही किंवा सर्वांनाच गुरुजींना बोलवून गणपतीची प्राणप्रतिष्ठा करून घेणं शक्य होईल असं नाही. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घरच्या घरी जे साहित्य तुमच्याकडे उपलब्ध आहे त्यामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची आहे तेही कोणतेही संस्कृत मंत्र स्तोत्र न म्हणता अगदी मराठीमध्ये मंत्र बोलून स्थापना कशी करायची हे प्रत्यक्षपणे तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर गणपती स्थापनेचा शुभ मुहूर्त, संपूर्ण साहित्य, त्याची लिस्ट, आचमन, संकल्प, नैवेद्य, आरती अशी सगळी माहिती शेअर करणार आहे. आणि संस्कृत मंत्र स्तोत्र हे सर्वांनाच म्हणता येतील असं नाही, बऱ्याच जणांना त्याचे उच्चार सुद्धा अवघड जातात, म्हणून प्रत्येक संस्कृत मंत्राचा मराठी अर्थ म्हणून या व्हिडिओमध्ये मी पूजा करून तुम्हाला दाखवणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या व्हिडिओमध्ये अशी पूजा पद्धत दाखवली आहे, त्या व्हिडिओमध्ये तसं दाखवलेलं आहे, या व्हिडिओमध्ये अगोदर ही गोष्ट केली आणि मी तर ती विधी नंतर केलेली आहे, मग माझ्याकडून काहीतरी चूक झाली का, माझी पूजा चुकीची झाली का, असे कोणतेही प्रश्न मनामध्ये आणू नका आणि अशा भानगडीत पडू नका, कारण देव हा भक्तीचा आणि शुद्ध भावाचा भुकेला आहे. आपण किती शुद्ध अंतकरणाने मनापासून पूजा करत आहोत हे महत्त्वाचं आहे. कोणतीही पूजा आपण मनापासून केली की ती देवापर्यंत पोचते. आणि सर्वात महत्त्वाचं, देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा विषय नाहीये. त्यामुळे तुम्हाला जशी जमेल तशी पूजा तुम्ही करा आणि तुम्ही ज्या पद्धतीने पूजा करत आहात तीच पद्धत योग्य आहे. नाहीतर या व्हिडिओमध्ये असं दाखवलेलं आहे, त्या व्हिडिओमध्ये ताईंनी तसं सांगितलेलं आहे, मी तर अशा पद्धतीने केलेलं आहे, मग माझी पूजा करण्याची पद्धत ही चुकीची आणि समोरच्यांची बरोबर, असं अजिबात नाहीये. प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते, प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत सुद्धा वेगवेगळी असू शकते. त्यामुळे ज्या पद्धतीने पूजा केल्यानंतर तुम्हाला घरात प्रसन्नता वाटते, तुमचं मन प्रसन्न होतं, त्यानुसारच तुम्ही पूजा करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ती भगवंतापर्यंत पोहोचेल. घरामध्ये गणपती बसवण्यासाठी गणपतीचे मुख म्हणजे गणेशाचे तोंड हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला येईल या पद्धतीने घरात जागा निवडायची आहे, ती जागा स्वच्छ करायची आहे आणि त्या जागेवर जे काही तुम्हाला डेकोरेशन करायचं आहे ते करून घ्यायचं आहे आणि त्यासमोर छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजात रांगोळी काढायची, उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं, मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि मुख्य दरवाजावर एक कुंकवाने किंवा हळदीने स्वास्तिक काढायचं आहे आणि देवपूजा झाल्यानंतरच गणपतीची स्थापना करायची आहे. नाहीतर देव पारुशे आणि गणपतीची स्थापना करतोय हे पूर्णपणे चुकीचं आहे. पंचांगानुसार चतुर्थी तिथी ही सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार आपल्याला गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्टला साजरी करायची आहे. गणेश स्थापनेचा शुभ मुहूर्त सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. दुसरा माध्यान्ह मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पाच मिनिटापासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. या दोन मुहूर्तांमध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली तर अतिशय उत्तम आहे, सोन्याहून पिवळं. पण काही कारणाने शक्य झालं नाही तर काही हरकत नाही. दिवसभरामध्ये या दिवशी तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही गणपतीची घरच्या घरी स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा करू शकता. घरामध्ये जिथे तुम्ही गणपतीची स्थापना करणार आहात, जिथे डेकोरेशन केलेलं आहे तिथे एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे, त्यावर तांदुळाने एखादं स्वास्तिक काढून घ्यायचं किंवा तांदुळाची रास टाकायची आहे आणि त्यावर त्या स्वास्तिकावर किंवा त्या तांदुळाच्या राशीवर आवर्जून हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आता आपण गणपती स्थापनेसाठी लागणारं साहित्य बघूया. या साहित्यापैकी काही वस्तू तुमच्याकडे नसतील तरी सुद्धा चालेल. जे आपल्याकडे साहित्य आहे त्यामध्येच आपल्याला पूजन करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला पाच खारीक लागणार आहेत, पाच हळकुंड लागणार आहेत, पाच एक रुपयाची नाणी लागणार आहेत, पाच सुपारी, पाच बदाम, कलशात टाकण्यासाठी एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद कुंकू हे घ्यायचं आहे, हे ओलं करून घ्यायचं आहे. वस्त्रमाळी रंगवण्यासाठी दरवाजामध्ये कुंकवाने किंवा हळदीने स्वास्तिक काढण्यासाठी. याचबरोबर बरीचशी नागवेलीची म्हणजे खाऊची पानं घ्यायची आहे, जी सडलेली वगैरे नसावीत. तांदूळ घ्यायचे आहेत तांदूळाची रास टाकण्यासाठी किंवा स्वास्तिक काढण्यासाठी. दोन वस्त्रमाळी घ्यायच्या आहेत, ज्याला कापसाचे वस्त्र म्हणून सुद्धा बरेच जण ओळखतात आणि ह्या रंगवून घ्यायच्या आहेत. दोन अगरबत्ती घ्यायची आहे, धूप घ्यायचे आहेत, दोन उभ्या लांब वाती घ्यायच्या आहेत, त्या एकत्र करून घ्यायच्या आणि तेलाच्या दिव्यामध्ये आपल्याला लावायच्या आहेत. याचबरोबर कापूर घ्यायचा आहे, दोन फुलवाती घ्यायच्या आहेत तुपाच्या दिव्यासाठी आणि एक जानवं घ्यायचं आहे. त्याचबरोबर कार्य काड्याची डब्बी लागणार आहे आणि दोन छोटे छोटे कापसाचे तुकडे घ्यायचे आहेत, एक हळदीमध्ये रंगवून आणि एक कुंकवामध्ये रंगवून ते वस्त्र म्हणून गणपतीच्या डोक्यावर ठेवायचं आहे. तेलाच्या दिव्यासाठी तेल, तुपाच्या दिव्यासाठी तूप, हात स्वच्छ करण्यासाठी हळदी कुंकवाचे हात पुसण्यासाठी एक वस्त्र घ्यायचं आहे आणि देव स्वच्छ करण्यासाठी सुद्धा एक वस्त्र घ्यायचं आहे, सुपारी वगैरे पुसण्यासाठी. तेलाच्या दिव्यासाठी दिवा घ्यायचा आहे आणि सर्व तांब्या पितळेची जी भांडी आहेत ती स्वच्छ करून घ्यायची आहेत, नाही तर पाण्याचे डाग वगैरे पडलेली घ्यायची नाहीये. एक तुपाचा दिवा लावण्यासाठी निरांजन घ्यायचं आहे आणि दोन्ही दिव्यांना आसन देण्यासाठी छोट्या छोट्या प्लेट तुमच्याकडे असतील तर त्या घ्यायच्या आहेत. गणपतीला नैवेद्य दाखवण्यासाठी सुपारी, गणपतीला नैवेद्य दाखवण्यासाठी गुळ खोबरं, त्यासोबतच वाटी, पंचामृत किंवा दूध अभिषेकासाठी, अभिषेकासाठी पेला पळी व त्यामध्ये पाणी, अगरबत्ती लावण्यासाठी स्टँड, घंटी आणि धूप लावण्यासाठी किंवा कापूर आरती करण्यासाठी एक स्टँड घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवल्यानंतर पाणी ठेवण्यासाठी एक छोटासा गडू घ्यायचा. नैवेद्यासाठी मोदक आवर्जून घ्यायचे आहेत. लाडू तुम्हाला शक्य असतील तर लाडू सुद्धा घ्यायचे आहेत. कलश मांडण्यासाठी एक तांब्याचा तांब्या, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. लाल वस्त्र चौरंगावर किंवा पाटावर अंथरण्यासाठी, एक नारळ कलशावर ठेवण्यासाठी, ताम्हण अभिषेक करण्यासाठी, फुलं घ्यायची आहेत आणि समोर ठेवण्यासाठी फळं घ्यायची आहेत. फळं तुम्ही पाच प्रकारची वेगवेगळी घेऊ शकता, कोणतंही एक फळ पाच प्रकारचं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम कलश मांडणीसाठी जो आपण तांब्या घेणार आहोत त्यावर ओल्या कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि उभ्या पाच रेषा सुद्धा खालून वरती ओढून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला मी तुम्हाला हळद कुंकू दाखवलं होतं बघा, तर ते ओलं करून घेतलेलं, त्याच कुंकवाने आपण उभ्या पाच रेषा आणि स्वास्तिक या कलशावर काढून घेणार आहोत. नव्याण्णव टक्के लोक संपूर्ण पूजाविधी व्यवस्थित करतात, पण ही एक चूक नकळतपणे करतात, ती म्हणजे जो आपण तेलाचा दिवा लावणार आहोत त्या तेलाच्या दिव्यानेच देवांना ओवाळतात. पण असं कधीही करायचं नसतं. तेलाच्या दिव्याने मनुष्याला ओवाळायचं असतं आणि तुपाच्या निरांजनाने देवाला ओवाळायचं असतं. त्यामुळे एक तेलाचा दिवा आणि त्यासोबतच एक तुपाचा दिवा सुद्धा या पूजेमध्ये आवर्जून लावायचा आहे आणि ओवाळताना तुपाच्या निरांजनाने ओवाळायचा आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करतो, त्यामुळे सर्वप्रथम थोड्याशा अक्षदा टाकायच्या, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर एक तेलाचा व तुपाचा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्या दोन्हीही दिव्यांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि ही पूजा करत असताना ओम श्री दीपदेवताभ्यो नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता, हे दीपदेवता मी तुम्हाला गंध अक्षता फुलं अर्पण करत आहे, माझा तुम्हाला नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. नंतर आपल्या डाव्या हाताला घंटी ठेवायची, घंटीला हळद कुंकू अक्षदा वाहून फूल अर्पण करायचं आणि म्हणायचं, हे घंटी देवता मी तुम्हाला गंध अक्षता फूल अर्पण करत आहे, नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर पळीने पाणी घ्यायचं आहे आणि ते पहिल्या वेळेस प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस सेम पाणी घ्यायचं, प्यायचं आणि म्हणायचं ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस सेम पाणी घ्यायचं, प्यायचं आणि म्हणायचं ओम माधवाय नमः. आणि चौथ्या वेळेस हातावर पाणी घेऊन ते ताम्हणामध्ये सोडायचं आहे. आचमन केल्याने आपल्या मनाची व शरीराची शुद्धी होते. त्यानंतर संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा एक फूल घ्यायचं आणि आपल्या घरात सुख समृद्धी ऐश्वर राहावं, मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळावा यासाठी मी गणेशाची स्थापना करत आहे. जे काही तुम्हाला बोलायचं आहे चांगलं आपल्या कुटुंबासाठी ते बोलायचं आणि हातातलं जे पाणी वगैरे सगळं आहे ते ताम्हणामध्ये सोडायचं आहे. हात स्वच्छ करायचे आणि खऱ्या अर्थाने पूजेला सुरुवात करायची. सुरुवातीला आता आपण कलशाची स्थापना करूया.
जो आपण कलश कुंकू आणि स्वास्तिक काढून घेतलेला होता त्यामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये हळद कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी, एक फूल टाकायचं, त्यावर पाच नागवेलीची पानं ठेवायची आणि त्यावर पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा. हा नारळ पाण्याने भरलेलाच असावा, कुणी ओटीमध्ये दिलेला नसावा किंवा सत्कार समारंभात मिळालेला नसावा. हा जो कलश आहे तो ठेवण्यासाठी थोडीशी तांदूळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर हा कलश ठेवायचा आहे. हा कलश मी गणपतीच्या डाव्या हाताला आणि आपल्या उजव्या हाताला का ठेवलेला आहे याची तीन कारणं आहेत. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर जे काही स्वास्तिक तांदळाचा आपण काढलेला असेल किंवा रास ठेवलेली असेल त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि सर्वात अगोदर गणपती स्वरूप सुपारीची किंवा आपल्या देवघरातील जे गणपती बाप्पा आहेत त्यांची स्थापना करायची आहे. तामणामध्ये ती मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आणि सुरुवातीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. श्री महागणपतये नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये तुम्ही म्हणू शकता, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने त्यावेळी म्हणायचं श्री महागणपतये नमः पंचामृत स्नानम समर्पयामी किंवा दूध वापरत असाल तर दूध स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणू शकता, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दुधाने किंवा पंचामृताने स्नान घालत आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं. त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतये नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणू शकता, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर गणपतीची मूर्ती किंवा ती सुपारी स्वरूप गणपती स्वच्छ पुसून घ्यायचे, दोन विड्याचे पानं घ्यायचे, त्यावर अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर ही गणपती स्वरूप सुपारी किंवा मूर्ती ठेवायची आहे. आणि विड्याचे पानं नसतील तर एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये अक्षदा आणि त्यावर ही सुपारी किंवा गणपती बाप्पा ठेवून हा मंत्र म्हणायचा, श्री महागणपतये नमः आसनम समर्पयामी. मराठीमध्ये हे गणपती बाप्पा मी तुम्हाला आसनावर स्थान दिलेले आहे. त्यानंतर हळद कुंकू अर्पण करायचं, दुर्वा अर्पण करायच्या, फुल अर्पण करायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि धूपदीप ओवाळायचं. त्यावेळेला गंधाक्षता पुष्पम समर्पयामी म्हणायचं, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला गंध अक्षदा फुलं अर्पण करत आहे, नमस्कार असो. त्यानंतर कलशाचं पूजन करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा वस्त्रमाळ फूल कलशाला अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं आहे श्री कलशदेवताभ्यो नमः सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणू शकता, हे कलशदेवता मी तुम्हाला गंधाक्षता धूप दीप फुलं अर्पण करत आहे, नमस्कार असो. घरातील कर्त्या मुख्य पुरुषाच्या हाताने गणपतीची मूर्ती जागेवर ठेवून घ्यायची आणि त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतये नमः आसनम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणू शकता, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला आसनावर स्थान दिलेले आहे, स्थानापन्न व्हावे. या मूर्तीवर आपण अभिषेक करू शकत नाही, कारण ही एकतर शाडूची मूर्ती असते किंवा पी ओ पीची असते. त्यामुळे एक फूल घ्यायचं, पाण्यामध्ये बुडवायचं आणि ते पाणी शिंपडायचं. त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये हे गणपती बाप्पा मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे.
त्यानंतर पंचामृतामध्ये ते फुल बुडवायचं आणि ते शिंपडायचं आणि म्हणायचं श्री महागणपतये नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाणी शिंपडायचं आणि म्हणायचं श्री महागणपतये नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, दुर्वा अर्पण करायच्या, जी वस्त्रमाळ आपण रंगवून घेतलेली आहे ती अर्पण करायची. जे दोन कापसाचे वस्त्र आपण घेतले होते डोक्यावर ठेवण्यासाठी हळद कुंकामध्ये बुडवून ते वाहायचे आणि म्हणायचं श्री महागणपते नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणू शकता हे गणपती देवता, मी तुम्हाला गंध अक्षदा फुल अर्पण करत आहे, स्वीकार करावा. त्यानंतर आपल्याला या मूर्तीमध्ये प्राण आणायचे आहेत. प्राणप्रतिष्ठा करण्याच्या दोन पद्धती आहेत. एकतर तुम्ही आपला उजवा हात गणपतीच्या छातीवर ठेवू शकता आणि डावा हात आपल्या छातीवर ठेवायचा आहे, किंवा दुसऱ्या पद्धतीने एकवीस दुर्वांची एक जुडी घ्यायची, ती शुद्ध तुपामध्ये समोरचे त्याचे टोक भिजवून घ्यायचे, ती दुर्वांची जुडी तुपात भिजवलेली गणपतीच्या छातीवर ठेवायची, डावा हात आपल्या छातीवर ठेवायचा आणि हा प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणायचा. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. त्यानंतर ही दुर्वांची जुडी गणपतीच्या डोक्यापासून पायापर्यंत सर्व अंगांना स्पर्श करत म्हणायचं गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण आलेले आहेत आणि ती जुडी गणपती बाप्पांच्या चरणावर ठेवायची. त्यानंतर एकावर एक दोन अशी पाच विड्याची पानं समोर ठेवून घ्यायची. देठ देवाकडे असावं आणि त्या सर्व पानांवर एक एक हळकुंड, एक एक सुपारी, एक एक खारीक, एक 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 रुपयाचं नाणं आणि एक एक बदाम ठेवून घ्यायचा आहे. त्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, नमस्कार करायचा, फुलं अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये या दिवशी मोदकांचा नैवेद्य दाखवायचा. या व्यतिरिक्त पाच फळं तुम्ही नैवेद्यात ठेवू शकता, लाडूवांचा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य झाल्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर आपल्या कुलदैवताची, त्यानंतर कुलदेवीची, नंतर गुरूंची आणि शेवटी विठ्ठलाची आरती करून आपल्याला कापूर आरती करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचा जय जयकार करायचा आणि क्षमा प्रार्थना करायची आहे. हे गणराया, आपण विघ्नांवर विजय मिळवणारे आहात, सर्व देवांचे प्रिय आहात. हे विनायका, आपण ज्ञानसंपन्न आहात. आपल्या चरणी माझा नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. हे गणपती बाप्पा, आपण नेहमी माझ्या चांगल्या कार्यात येणाऱ्या विघ्नांचा सर्वनाश करा. आजची पूजा करताना माझ्या हातून कळत नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि माझ्या पूजेचा स्वीकार करा. हे प्रभू, मला मंत्र आणि भक्ती येत नाही. मी अज्ञानाने जी पूजा केली आहे ती कृपा करून मान्य करून घ्या आणि माझ्याकडून झालेल्या चुकांबद्दल मला क्षमा करा.
आणि मी केलेल्या पूजेवर प्रसन्न राहा व माझ्या घरात तुमच्या येण्याने सुख, शांती, समृद्धी राहू द्या. मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभू द्या. हे गणपती बाप्पा, तुमच्या आशीर्वादाने तुमचा जर उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा यासाठी प्रार्थना करायची. तुमच्या घरामध्ये नोकरी करणारी मंडळी असतील तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची. आणि शेवटी माझं घर कायम धनधान्यानं भरलेलं राहू द्या अशी विनंती करायची. I hope Ganpati स्थापनेबद्दल तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती मिळालेली असेल. तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.